आज पुण्यावरनं आम्ही ही मी आणि आमच्या सहकार्याने ही व्हॅन इथं किरायाने आणलेली आहे आणि ही व्हॅन आणण्यामागं आमचा उद्देश हा आहे की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेले पाच महिने झालं रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून स्वतःचा जीव धोक्यात घालून महाराष्ट्रात फिरतायत दोन वेळेस उपोषण केलेलं आहे त्यामुळेही त्यांची तब्येत सतत खालवत असते आणि मुंबई ते आंतरवली हा प्रवासही मोठा आहे याच्यामध्ये मुक्कामा आमचे खेडेगावातल्या वेगवेगळ्या पटांगणामध्ये डोंगरामध्ये आहेत तिथं आरोग्याच्या सुविधासाठी शौचालयाची सुविधा असेल झोपण्याची सुविधा असेल आणि विशेष करून त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करून ही व्हॅन आम्ही त्यांना किरायाने आणून पाटलांसाठी आम्ही पूर्ण मुंबई दौऱ्यापर्यंत ही व्हॅन त्यांच्यासोबत राहणार आहे त्यांना आम्ही वारंवार विनंती केली ही व्हॅन ते अगोदर नको म्हणत होते अजूनही ते नको म्हणतायत तरीही आम्ही विनंती करून त्यांना सांगणार आहोत की पाटील तुमच्या आरोग्याच्या काळजीसाठी आणि तिथं मुंबईला जाऊन उपोषण करायचं आहे रस्त्यामध्ये होणारी दगदग ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला ही व्हॅन स्वीकारावी लागणार आहे या व्हॅनमध्ये आपण प्रवास आंतरवली ते मुंबई करावा आणि रात्रीचं झोपं असेल किंवा जेवण असेल दुपारचा आराम असेल ह्या सगळ्या गोष्टी या व्हॅनमध्ये पाटलांनी कराव्यात ही आमची अपेक्षा आहे नक्की नक्की पाटील जोपर्यंत वापस अंतरवलीला येत नाही तोपर्यंत ही व्हॅन त्यांच्यासोबत असणार आहे आणि या व्हॅनमध्ये आरोग्याच्या साठी एक आरोग्याचं पथक असणार आहे डॉक्टरांचं एक मीडियासाठी सुद्धा चार्जिंगची व्यवस्था यामध्ये असणार आहे तसेच जर कुणाला इथं आल्यानंतर पाटलांना थोडासा आराम करायचा असेल सकाळी उठल्यानंतर बारापर्यंत पाटील चालणार आहेत नंतर जर थोडा आराम करायचा असेल कुठं थांबल्यानंतर तर तिथं आराम करायची सुविधा आहे बाथरूम असेल टॉयलेट असेल या सगळ्या आणि सुविधा त्यामध्ये आहेत आणि मला वाटतं ही व्हॅन आतापर्यंत अनेक पुढाऱ्यांनी राजकीय लोकांनी वापरलेली आहे सेलिब्रिटींनी वापरलेली आहे आणि मनोज जरांगे पाटील हे तर पाच सहा कोटी मराठ्यांचे आयडॉल आहेत त्यांनी स्वतःचा जीव समाजासाठी पणाला लावलेला आहे म्हणून आम्ही त्यांना ही विनंती केली की तुमच्या आरोग्याची आणि तुमच्या जीवाची काळजी आहे तुमच्या सुरक्षेची काळजी आहे म्हणून ही व्हॅन आम्ही तुम्हाला दिलेली आहे आणि ती आपण या दौऱ्यापर्यंत तरी स्वीकारावी ही त्यांना विनंती केलेली आहे